नमस्कार मित्रांनो, lakshmi niwas या मालिकेमध्ये आता एक मोठा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. आता जान्हवीचं ॲबॉर्शन झाल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं आहे की जान्हवीला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा, कदाचित तिची मेंटली स्थिती ठीक होईल. तर आता जयंत तिला बाहेर घेऊन जातोय फिरायला, पण तिकडे गेल्यानंतर ना काय होणार आहे याची जाणीवसुद्धा जयंतला नाही आहे. तर आता हे दोघं जेव्हा बोटवर फिरायला जात आहेत तेव्हा जान्हवी जयंतशी गोड बोलून त्याला चेअरला बांधते दोरीने आणि त्याला कन्फेस करते की माझ्या व्यंकीदादाला तूच ढकललं होतंस, माझ्या आजीलाही तूच कोमामध्ये घातलेलं आहेस आणि माझ्या मित्रांनाही तूच मारलेलं आहेस. तर मला तुझे सगळे गोष्टी समजलेल्या आहेत आणि कुठे ना कुठे माझ्या ॲबॉर्शनला पण तूच जिम्मेदार आहेस, कारण या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेऊनच माझं ॲबॉर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, आता जयंत मात्र आता थोडासा शॉक होतो की म्हणजे हे सगळे गोष्टी जे आहेत ते जानूला माहीत होत्या आणि त्यामुळेच ती तशी वागत होती. तर आता जान्हवी जे आहे ते गन काढते आणि गन काढून ती त्याच्यावर पॉइंट आउट करते. तेव्हा जयंत म्हणतो की हे बंदूक तुला कसं मिळालं, म्हणजे तू कुठून आणलंस? पण जान्हवी त्याला शूट करत नाही आणि ती स्वतः बोटमधून उडी मारते पाण्यामध्ये. तर मित्रांनो, आता जान्हवी जे आहे ते मरणार तर नाही आहे, कारण ती मेन कॅरेक्टर आहे. कन्नड मालिकेमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की जान्हवी इथून कशी तरी विश्वाकडे जाते किंवा विश्वा तिला मिळतो आणि हे दोघं विश्वाच्या घरातच आता जान्हवी लपते, असं आता पुढची कहाणी दाखवण्यात येणार आहे. दुसरीकडे भावना आणि सिद्धू हेही दोघे हनीमूनला फिरायला जातात. तर आता तिकडे एक सीन असा झालेला आहे की सिद्धूची एक मैत्रीण सिद्धूशी बोलत असते तेव्हा भावनाला ते पाहून खूप जेलसी फील होते आणि ती एकदम सिद्धूला ओरडायला लागते की झालं का तुमचं बोलून वगैरे, आणि ती मैत्रीण तिकडून निघून जाते. असा एक सीन आहे. आणि सिद्धू म्हणतो की मॅडम, तुम्हाला मी इतक्या दिवसापासून माझ्या प्रेमाची कबुली देतोय आणि मी एवढं तुम्हाला सांगतोय तरी तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे, असं तसं तो बोलतो. तर आता बेसिकली भावना जी आहे तिचं प्रेम जे आहे ती सिद्धूला सांगणार आहे की भावनाचंही सिद्धूवर प्रेम आहे. तर आता एकाचा प्रेमाचा शेवट आणि एकाच्या प्रेमाची सुरुवात असं lakshmi niwas मालिकेमध्ये दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता lakshmi niwas या मालिकेमध्ये खूप छान ट्विस्ट येणार आहे. तर तुम्ही अपडेटसाठी प्लीज माझ्या